नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे आपला संगमेश्वर टू देवरुख रोड कशा प्रकारे आहे त्याची अपडेटसाठी. तर तुम्ही पाहत असाल की संगमेश्वरचा हा लोकेशन आहे आणि इथला रोड तुम्ही पाहत असाल की किती खराब आहे. म्हणजे जास्त प्रमाणात रोड खराब झालेले आहे इथे, म्हणजे पावसामुळे, अतिवृष्टीमुळे बोलू शकता, कारण का ह्या पट्ट्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडतो, त्याच्यामुळे हा रोड खराब झाला असेल. पण दरवर्षी हीच परिस्थिती असते, ह्याचं मोठं दुःख हे आपल्या संगमेश्वरवासियांसाठी, देवरुखवासियांसाठी इथे आहे. पाहत असाल तुम्ही किती खराब झाला आहे रोड हा. आणि हा रोडची परिस्थिती संगमेश्वर ते देवरुख हे अशीच आहे. निसर्ग एवढा छान आहे, पण जर तुम्ही खाली बघताय तर एकदम बेकार परिस्थिती आहे रोडची, जिथे आपल्याला जवळजवळ अर्धा तास लागतो संगमेश्वर देवरुख सेफली ड्राईव्ह करताना, तिथेच आपल्याला इथे ह्या रोडमुळे, अशा रोडमुळे 1 तास लागत आहे. तुम्ही पाहत असाल या टर्नवरती सुद्धा किती खराब रोड आहे. म्हणजे गाडी तुम्ही 10च्या स्पीडला चालवावं लागेल, कारण का हा जर तुम्ही बघत असाल, बघा ना किती खराब रोड आहे. काय गाडी तुम्ही चालवणार सांगा मला.
आणि ही जी परिस्थिती आहे ना, ही गणपतीमधून परिस्थिती आहे. आणि काय अपेक्षा ठेवायच्या कोकणवासियांनी पुढाऱ्यांकडून, आपल्या स्थानिक राजकारणीकडून, म्हणजे झिरो. कमीत कमी रोड तरी व्यवस्थित द्या. रोड गणपतीच्या सीझनमधून तुम्ही हे रोडला खड्डे पडलेत, पाणी साचले, ते तरी बुजवा. कोण काही बोलत नाही याचा अर्थ काही म्हणजे कोणाला त्रास होतच नाही असा गोष्ट आहे का? म्हणजे ह्या रोडने कोण येतच नाही का? हा एक मोठा क्वेश्चन इथे येतो. आपण जे यांना निवडून देतो किंवा मतदान करतो कशासाठी? ह्या बेसिक सुविधांसाठीच करतो. आणि ह्या गोष्टीच आपल्याला भेटत नसेल तर त्याचा अर्थ काय, त्याला फायदा काय आपल्याला या गोष्टीचा?
वळणावळणचे रोड आहेत आणि बघा पुन्हा एकदा खोड इथे तर एकदम डेंजरस झालं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात खड्डे आहेत इथे ह्या रोडवरती. इथून आपण जस्ट पुढे जात आहे तर टर्न तर आपल्याला बिहाइंड टर्न आहेत, म्हणजे एवढं आजूबाजूला मस्त वातावरण आहे, पण ह्या खड्ड्यांमुळे थोडा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, आशा करतो की गणपतीनंतरसुद्धा हा रोड असा राहणार नाही. म्हणजे आपल्या ह्या पट्ट्यामध्ये एवढा जोरदार पाऊस पडतो त्याच्यामुळे काहीच बोलू शकत नाही. आणि पूर्ण रोडच्या रेती असते ती पूर्ण बाहेर येते. बघत असाल तर किती मोठ्या प्रमाणात इथं खड्डे वगैरे पडलेत आणि पूर्ण डांबर राहिलाच नाही या रोडवरती, अशी परिस्थिती इथे दिसून येते पूर्णपणे. म्हणजे 5च्या स्पीडला आपल्याला गाडी चालवायला भेटते. मग हे बघा ना, तुम्हाला पाहत असाल तुम्ही पुढची गाडी कशी प्रकारे जात आहे.
हे कॉलेज आहे, काहीच वर्षापूर्वी झालेलं नवनिर्माण कॉलेज संगमेश्वर पट्ट्यामधील. आणि तिथे समोरच असा रोड असणं म्हणजे किती चांगली गोष्ट आहे बघा ना. म्हणजे ह्या रोडची सवय आपल्या कोकणवासियांसाठी, संगमेश्वरवासियांसाठी आणि देवरुखवासियांसाठी झालीच आहे. आणि काय बोलतात ना, काही वेगळं काय वाटत नाही असा रोड असल्यामुळे सवय झाली. आता बोलून बोलून पण प्रत्येक माणूस थकला आहे. हा असा रोड थोडा चांगला, त्याच्यानंतर मग पुन्हा खराब रोड. तर काय बाजूलासुद्धा नदी आहे मोठी, पाहत असाल तुम्ही. गाड्यांची वर्दळ पण एवढी जास्त नाही आहे, पण आपल्या ह्या पट्ट्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडतो, त्याच्यामुळे हा रोड खराब होतो. आणि हा आता लोकेशन आहे लोवळे, ठीक आहे. आणि हा इथे पण जास्त प्रमाणामध्ये आहे ना पाणी भरतं, बाजूला नदी असल्यामुळे इथे एक ओढा आहे, त्या ओढ्यामुळे हा जो लोकेशन दिसतो ह्या लोकेशनमध्ये दरवर्षी पाणी भरतं आणि हा इथला रोड आहे ना पूर्ण खराब होतो. तुम्ही बघत असाल की कशा प्रकारे रोड खराब आहे. हे बघा, इथे पाणी भरले म्हणजे पाऊस नाही म्हणून, आता इथे पूर्णपणे पाणी भरतं ह्या लोकेशनला आणि म्हणून इथला पट्टा हा खराब होतो. इथून जर तुम्ही जर थोडं पुढे जाईल तिथे सुद्धा रोड एकदम खराब आहे. पाहत असाल बघा, पूर्ण रोड खराब आहे, म्हणजे काय बोलूच शकत नाही आपण. कारण का ह्याच्यामुळे आपल्याला आहे ना जिथे अर्धा तास लागतो ना तिथे अर्धा तास एक्स्ट्रा म्हणजे 1 तास लागतो जवळजवळ संगमेश्वर टू देवरुख. पाहत असाल किती खराब रोड आहे. आणि पूर्ण आहे ना लोवले गाव आहे हे, म्हणजे लोवळे लोकेशन आहे. आणि हे पुढे जाताय तुम्ही, इथून पुढे सुद्धा लोकेशनला टर्नला तुम्ही जाताय तर तिथे सुद्धा रोड खराब आहे. म्हणजे काय तुम्ही गाडीची सुद्धा स्पीड बघू शकता, ठीक आहे. टू व्हीलरला थोडं ॲडजस्ट करून जातो पुढे, पण फोर व्हीलरचा तुम्ही परिस्थिती बघू शकता कशी आहे. रोडची परिस्थिती बघा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. म्हणजे स्थानिक लोकांनी म्हणजे आवाज उठवायचाच नाही का, म्हणजे काही त्यांच्या अपेक्षा नाहीच आहेत का, हा एक मोठा क्वेश्चन मार्क इथे उद्भवतो. म्हणजे कोकणवासियांचे काहीच म्हणजे जास्त गरजा नसते. पूर आला, काही आपत्ती आली तरी काय सरकारकडे काही भीक मागीत धंदे करत नाही कोकणवासी तरी, पण सरकारने सुद्धा ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की बाबा काही मागत नाही याचा अर्थ असा नाही की काही आम्हाला नको आहेस. कमीत कमी रोड तरी व्यवस्थित करा, जेणेकरून आमचा प्रवास सुखकर होईल, कोणती हानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही, अपघात होणार नाहीत आणि गाड्यांचे मेंटेनन्ससुद्धा आम्हाला होणार नाहीत. म्हणजे आम्ही रोड टॅक्स भरणार कशासाठी? रोड चांगल्यासाठी. हां, आणि हे रोड अशा प्रकारे आपल्याला भेटणार ह्या ह्याच्यामध्ये, तर काय उपयोग काय आहे ह्या गाड्या घेऊन आपल्याला पुन्हा गॅरेजमध्ये आपल्याला पैसे टाकायचे आहेत अशा गोष्टीमुळे, आणि टायमाचा तो वेळ तो निघून जातो आपला स्वतःचा. बघा ना किती प्रमाणात खड्डे आहेत बघा, किती प्रमाणात, म्हणजे कुठून गाडी टर्न मारू आणि कुठून गाडी नेऊ हा मोठा प्रश्न आहे, की एकाच ठिकाणी थांबू हाच मोठा प्रश्न आहे.
बघा, इथून आता थोडासा पुढे रोड चांगला पण बोलू शकत नाही, पण ठीक आहे, खड्डे नाहीत एवढंच. आत्ता पोचलो आपण मयूरबागच्या इथे लोकेशनला आणि इथे सुद्धा रोड तसाच पद्धतीने आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे रोडची रेती वरती आले आणि हे जे तुम्हाला दृश्य दिसतंय ना, हे पूर्णपणे आहे ना असंच आहे, देवरुखपर्यंत असंच आहे. मध्ये पॅचेस चांगले आहेत, असं नाही बोलत की पूर्ण रोड असा आहे, मध्ये पॅचेस चांगले आहेत. पण कोकणवासी जेव्हा मुंबईतून येतो कोकणामध्ये गणपतीसाठी, तर गणपती आणताना व्यवस्थित सुखकर प्रवास होईल याची एक अपेक्षा असते, पण ते सुद्धा ह्या गणपतीच्या दिवसामध्ये पूर्ण होत नाही. म्हणजे एखादा गणपती असेल किंवा काही हॉस्पिटॅलिटी एमर्जन्सी असेल तर ह्या रोडनीच जास्त प्रमाणात होत असते. आणि हाच रोड जो मेन आहे तो जर अशा पद्धतीने असेल तर कोकणवासियांनी काय अपेक्षा ठेवायची आपल्या पुढाऱ्यांकडून, हा एक मोठा प्रश्न इथं उभा राहतो. कारण का आपण जे रोड टॅक्स भरतो वेळेवरती, जे गाड्या घेतात या अन्य प्रकारचे टॅक्सेस भरतात, ते कशासाठी? तर ह्याच गोष्टीसाठी की आपल्याला काही गोष्टी भेटो या ना भेटो, पण आपल्याला रोड चांगल्या प्रकारे भेटला पाहिजे. कारण की एमर्जन्सीमध्ये हेच एक बोलतात ना मार्ग असतो आपल्याला की वेळेमध्ये पोचण्याचा, तर तो सुद्धा अशा पद्धतीचा असेल तर एक बोलतात ना क्वेश्चन मार्क मोठे इथे उद्भवतो. आणि हे काय सर्वसामान्य लोकांनी वारंवार लक्ष देणे एवढं, पण हे पुढाऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण का ते सुद्धा ह्या रोडनी ये जा करत असतात. आणि एक कोकणवासियांचं एवढं आहे की बाबा आम्ही जास्त बोलत नाही आणि त्याच्यामुळे ह्याचा एक गैरफायदा इथे उठवला जातो. खूप चांगले पुढारी इथे लाभलेले आहेत आपल्या ह्या पट्ट्यावरती, कोकण पट्ट्यावरती. तर त्यांनी कृपया करून ह्या जो लोकेशन आहे तर लवकरात लवकर पॅचेस तरी भरण्याचं काम दिवाळीच्या अगोदर करावं अशी विनंती आहे. कारण का दिवाळीसुद्धा मोठ्या प्रमाणात कोकणवासी येतात आणि कोकणवासियांचे सोडा, पण इथले जे स्थानिक लोक आहेत ते तर इथे वर्षानुवर्ष असल्यामुळे त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात इथं त्रास होतच असणार आहे. आणि आता आपण आलो आहोत बुरंबीमध्ये. बुरंबीमध्ये सुद्धा बघत असाल तुम्ही असाच पद्धतीचा रोड आहे, खड्डे आहेत, म्हणजे <coughs> काय बोलू आता. हा बुरंबी स्टॉप आहे आणि इथे हॉटेल आहे बाजूला, ते पण छान आहे. आणि जर तुम्ही इथून जर तुम्ही सरळ सह्याद्रीनगरला जात असाल तर सह्याद्रीनगरला सुद्धा वक्रतुंड हॉटेल आहे काशीराम रेवाळे यांचं. तिथे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा नाश्ता भेटेल. खूप छान मिसळ आहे भेटते तिथे आणि उत्तम प्रकारचा नाश्ता भेटतो तुम्हाला तिथे. आणि तसं बघायला गेलं तर खूप जुनं हॉटेल आहे. जर तुम्ही ह्या पट्ट्यातून तुम्ही प्रवास करत असाल तर तिथे नक्की भेट द्या त्या हॉटेलला. खूप ऑथेंटिक आणि खूप जुनं हॉटेल आहे. 1980पासून ते हॉटेल आहे काशीराम रेवाळे यांचं. मिसळ तिथं उत्तम प्रकारे भेटते, तर तुम्ही नक्की त्या हॉटेलला भेट द्या. तर हा आहे सानवी पूल, इथून आपण जात आहोत आणि ह्या पण पूल खूप ब्रिटिशकालीन बोलू शकतो आपण, खूप जुना पूल आहे हा. आणि याच्यासमोर बघा थोडाफार प्रमाणात रोड खराब आहेच इथे पण. आणि आत्ता लागलेलं आहे कॉलेज, कॉलेज नाही बोलता येत, हायस्कूल बोलू शकतो आपण याला, सरफरे हायस्कूल. म्हणजे जे आपले लोकेशन्स आहेत ते लोकेशन म्हणजे त्या लोकेशन समोरच रोड खराब आहेत, म्हणजे हायस्कूल असू दे किंवा कॉलेज असू दे. आणि आता आपण पोचलो आहोत करंबळे घाटामध्ये. घाटामध्ये रोड तर चांगला दिसतोय मस्त आणि वातावरण सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आहे. चोहीकडे म्हणजे बोलतात ना आजूबाजूला मस्तपैकी जंगल वाढलं आहे आणि अशा वातावरणामध्ये आणि ते घाटामध्ये गाडी चालवणंसुद्धा खूप बोलतात ना कोकणामध्ये तरी खूप छान आहे. आणि थोड्याफार प्रमाणात इथे घाटामध्ये सुद्धा म्हणजे ह्या घाटात करंबळे घाटामध्ये सुद्धा रोड थोडासा खराब आहे, म्हणजे रेती बाहेर आलेली आहे खडी. छान आहे रोड तसा, पण एवढा काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे करंबळे घाटामध्ये बघू शकता रोड छान आहे. मेन म्हणजे काय माहिती आहे का, कोसुंब ते देवरुख आता हे आपल्याला लोकेशन बघायचं आहे. हा रोड तर असाच असतो दरवर्षी प्रमाणामध्ये. बघू शकता गाड्या मस्त जातात, पण काय करणार माहिती आहे का, जर तुम्हीचा रोड तुम्हाला जर रोड खराब भेटत असेल ना तर गाड्यांची ॲटोमॅटिकली स्पीड ही कमीच होते. त्याच्यामुळे आपला वेळसुद्धा वाचत नाही आणि गाड्यांची ठीक आहे रोड. म्हणजे करंबळे घाटामध्ये तरी सध्या तरी रोड ठीक आहे, माहीत नाही का, पण छान आहे. कारण का दरवर्षी इथेच रोड खराब भेटतो आणि जिथे रोड खराब भेटत नाही तिथे रोड आता चांगला आहे, छान. पण काही असू दे, खड्डे बिड्डे हे निसर्गासमोर हे खड्डे बिड्डे बोलतात ना क्षुल्लक गोष्टी आहेत. पण एखाद्या एमर्जन्सी असेल तर हे खड्डेच खूप मोठे बोलतात ना शत्रू बनतात एखाद्या गोष्टीसाठी. कारण का जिथे हॉस्पिटॅलिटी एमर्जन्सी असेल वगैरे तर हे खड्डेच खूप मोठे शत्रू बनतात. कारण का योग्य प्रमाणात स्पीड असेल आणि गाडी जर स्लीप वगैरे झाले तर मोठा अपघात होण्याचे सुद्धा चान्सेस इथे असतात ह्या रोड अशा रोडवरती तरी.
आत्ता आपण पोचणार आहोत कोसुंबमध्ये. आणि आत्तापर्यंतचा म्हणजे करंबळे घाट ते कोसुंबपर्यंत रोड व्यवस्थित आहे. असा काही रडण्या एवढा तरी रोड नाही. म्हणजे जो संगमेश्वर टू लोवळे ह्यापर्यंत जो रोड लागला आहे एकदम खराब, अशा प्रकारचा रोड नाही आहे. बुरंब ते कोसुंबपर्यंत छान रोड आहे. आणि इथून आपल्याला देवरुखपर्यंत रोड बघायला पाहिजे कसा आहे तो. आत्ता आपण आलो आहोत कोसुंबमध्ये. जर तुम्ही लेफ्ट साईडला जाताय तर श्री जुगाई देवीचं मंदिर तुम्हाला भेटेल. आणि तसं बघायला गेलं तर हा जो लोकेशन आहे, ह्या लोकेशनला माझं पूर्ण बालपण गेलं आहे. कारण का मी देवरुखमधून इथे श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय कोसुंब या हायस्कूलमध्ये म्हणजे शाळामध्ये मी शिकायला यायचो. म्हणजे माझं इथं शिक्षण 5वी ते 10वीपर्यंत झालं आहे. खूप छान लोकेशन आहे. म्हणजे ह्या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये माझं शिक्षण झालं आहे. आणि बोलतात ना, खूप अभिमान वाटतो अशा वातावरणाचा आणि अशा लोकेशनचा. आणि आत्ताच्या धावपळीचं जीवन बघता मुंबईचं हे लोकेशन आणि हे बोलतात ना दिवस खूप आठवतात. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही बाजूला ही माझी शाळा आहे, श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय कोसुंब. उजव्या बाजूला हा बस स्टॉप असायचा आणि इथून आम्ही बस पकडायचो. खूप जुन्या आठवणी आहेत ह्या लोकेशनच्या, ह्या जागेच्या, त्या कधीच विसरू शकत नाही. आणि खूप छान वातावरणामध्ये, ह्या अशा वातावरणामध्ये आम्ही मोठे झालो, आम्ही शिकलो. हे ते तेव्हा कळत नव्हतं, पण आत्ता खूप जास्त प्रमाणामध्ये त्याची व्हॅल्यू कळते की किती छान होते ते दिवस. आणि बघू शकता ह्या दिवसाला एक डाग लागला, इथे पण रोड खराबच आहे, कारण का इथे सुद्धा पाणी भरतंच, त्याच्यामुळे हा रोड खराब होणार इथेच. आणि इथून पुढे जो सुसाट रोड आहे तो सुसाटच आहे असं मला आशा आहे, कारण का इथला रोड जास्त प्रमाणामध्ये खराब नसतो. आत्तापर्यंत तरी चांगलाच रोड भेटला आपल्याला इथून. बघूया पुढे रोड कसा आहे. तर तुम्ही निसर्ग बघताय, हा जो निसर्ग आहे हा गणपतीनंतरचा निसर्ग आहे, म्हणजे खूप छान आहे एकदम. बोलतात ना, अशा प्रकारचं वातावरणामध्ये गाडी चालवणेसुद्धा खूप मजा येते. आणि हे फक्त अनुभवायला आपल्याला कोकणातच, म्हणजे ह्याच लोकेशनला नाही, म्हणजे कोकणातल्या कुठल्याही लोकेशनला तुम्ही गेलात तर तुम्हाला असाच अनुभव येणार एवढं नक्की. बघू शकता तुम्ही, हे सुश्रुत कंपनी आहे, म्हणजे MIDC area आहे साडवली गावाचा.
खूप जुनी कंपनी आहे तिथे आणि रोड इथे सुद्धा खूप छान आहे. इथे आंब्याची झाडं आहेत ह्या रोडच्या वरती आजूबाजूला. खूप जुनी आठवणी आहेत, कारण का आम्ही शाळेतून जेव्हा सायकल वगैरे चालवत घरी जायचो तेव्हा इथे आम्ही टाईम स्पेंड करून आंबी कैरे वगैरे आम्ही खायचो. इथून इथपर्यंत तरी रोड चांगला आहे, छान आहे रोड. बघूया साडवलीपर्यंत रोड कसा आहे. इथे पण रोड छान आहे, मस्त आहे रोड. रोडचं थोडं रुंदीकरण झालं आहे, कारण का याच्या अगोदर रोड छोटा होता इथे आणि मागील काही वर्षामध्ये 5-6 वर्षांपूर्वी रोडचं रुंदीकरण झालं आहे, त्याच्यामुळे थोडा रोड मोठा वाटतो. कारण का पहिल्यांदा जर तुम्ही रोड बघत असाल म्हणजे 10-1 वर्षापूर्वी तर रोड अरुंद होता, रुंद नव्हता आणि मग तेव्हा थोड्याफार प्रमाणे वर्दळ पण नव्हती गाड्यांची आणि आता जास्त प्रमाणामध्ये गाड्या इथे दिसतात. त्याच्यामुळे हा जो रोड आहे हा परफेक्ट आहे. हायवे तर बोलू शकत नाही ह्या रोडला, हायवे तर संगमेश्वरच्या त्या साईडला राहिला आणि हा गावातील रोड आहे. आणि गावातील रोड हा चांगलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे, कारण का मग इथल्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या आपल्याला जास्त जास्त करून भेटल्याच पाहिजेत. कारण का इथं जर तुम्ही लेफ्ट साईडला जाता तर मीनाताई ठाकरे हायस्कूल आहे, कोण असेल तर सांगा मीनाताई ठाकरे हायस्कूलमध्ये. आणि तिथून जरा पुढे जाते आपण, इथून पुढे जातोय थोडा तरी ITI, Sadavli ITI आहे. म्हणजे जवळजवळ हे लोकेशन माध्यमं शिकण्याची इथे या लोकेशनला जवळजवळच आहे. आणि ही नदी साडवलीची, आपण आता साडवलीमध्ये इंटर करतोय आणि वातावरण पण छान आहे आणि रोड पण छान आहे साडवलीपर्यंत तरी. बघू शकता तुम्ही, उत्तम असा रोड आहे. पण मला पुढे डाऊट आहे, साडवलीच्या पुढे स्टॉपच्या पुढे रोड खराब असायचा, तो रोड खराब आहे की चांगला आहे तेच एक क्वेश्चन आहे. आता बघूया आपण पुढे. हा साडवली गावचा स्टॉप आलेला आहे. वाटलं होतं थोडासा रोड खराब आहे, कारण का दर वर्षी इथे रोड खराब असतो आणि यावर्षीसुद्धा रोड खराबच आहे. कारण का मी दरवर्षी बघतो रोड इथे, का माहीत नाही पण इथे रोड खराब असतो इथे पण. कारण का याचं कारण काय माहिती आहे का, इथे सुद्धा आहे ना पाणी साचतं इथे, त्याच्यामुळे असं वाटत असेल की रोड खराब होतो. जिथे पाणी साचत नाही पावसाळ्यामध्ये तिथे रोड चांगल्या प्रकारे राहतो आणि जिथे पाणी साचतं तिथे रोड खराब होतो. हा बघा, ह्या झाडाखाली सुद्धा समोरचा झाड आहे तिथे सुद्धा रोड खराब असणार, कारण का इथे सुद्धा पाणी भरतं. थोड्याफार प्रमाणात रोड खराब आहेच इथे नक्कीच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कळवा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.